नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum-Chandgad Live न्यूज म्हणजेच D.B.C.Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
साटेली गावात पाचव्या दिवशी गौरीचं थाटात आगमन व विसर्जन. गणेश चतुर्थी सणात साटेली गावात पाचव्या दिवशी गौरीचं आगमन ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आजची पिढी देखील ही जोपासत आहे. रविवारी साटेली गावात घरोघरी थाटात गौरीचं आगमन झालं. गौरी पूजन करून सायंकाळी गणेश मूर्ती विसर्जन, गौरीचे विसर्जनही करण्यात आलं. गौराई देवीचा भाकरी भाजी प्रसाद घेण्यासाठी महिला पुरुषांनी रस्त्यावर रांगा लावल्या होत्या. साटेली गावात शेकडो वर्ष ही परंपरा आजही जोपासली जाते. साटेली गावात पाचव्या दिवशी गौरीचं आगमन होतं. यावेळी घरातील सुहासिनी महिला नऊवारी साडी परिधान करून अलंकार चढवून गावातील सार्वजनिक विहीर तसेच देवाच्या तळी येऊन गौरी आगमन निमित्त विहिरीवर तळीवर जाऊन तेथे धार्मिक पूजा अर्चा करून नंतर कलश तांब्यात यात पाणी भरून तोंडात पाण्याचा घोट घेऊन न बोलता विहिरीत पाणी भरलेला कलश तांब्या घेऊन घरोघरी जाताना वाजत गाजत जातात. फटाक्यांची आतषबाजी करून स्वागत केलं जातं. गौरी आगमन दिवशी हौसा भरला जातो. यावेळी हळदीची पाने याला हळद कुंकू गंध लावून त्या पानावर फळांचे पदार्थ ठेवून नंतर हौसावान हे गावातील सर्व ग्रामदेवता मंदिरात तसेच शेजारी पाजारी घरातील लोकांना देण्यात येतं. दुपारी गौरीला नैवेद्य भोजन देण्यात येतं. सायंकाळी गौरी विसर्जन करण्यात आलं. जे पाणी कलश तांब्यामधून विहीर तळी येथून आणलं ते पुन्हा पाणी त्या ठिकाणी सोडण्यात आलं. यावेळी गौराईचा प्रसाद म्हणून भाजी भाकरी वाटप करण्यात आलं. देवीच्या भाजीमध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या वापरून भाजी बनवली गेली होती. मोठ्या संख्येने भाविक भाकरी प्रसाद घेण्यासाठी रांगा लावत होत्या. साटेली गावात पाचव्या दिवशी गौरीचं आगमन झालं. यावेळी महिला विहिरीत पाणी कलश तांब्यामधून घेऊन जाताना पूजा अर्चा करताना खूप सुंदर व आकर्षक दिसत होत्या.
हे पाणी.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.